आता मुद्दा हाच की वाल्मिक कराडचा एन्काउंटर झाला किंवा जर समजा तसा हो-, होणार असेल तर ते कुणाच्या फायद्याचं असेल हेही लक्षात घ्यायला हवं. आता जी चित्र आपल्या समोर येत आहे ती नीट लक्ष देऊन पहा, कारण गेल्या काही दिवसांपासून वाल्मिक कराड सातत्यानं फक्त मुंडे कुटुंबाच्याच संबंधित असल्याचं सांगितलं जात होतं. पण इथे आपल्याला वाल्मिक कराड हा अशा अनेक नेत्यांबरोबर दिसतोय जे नेते आता वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये भूमिका घेताना दिसतायत. ही सगळी मंडळी नव्या राजकीय समीकरणांच्या नुसार नवी भूमिका घेताना आपल्या समोर येत आहेत. काल परवापर्यंत या सगळ्यांनाच वाल्मिक कराडचा सहवास हवा होता. आता सारीपाटाच्या सोंगट्या फिरल्या आहेत आणि त्याचमुळे कदाचित वाल्मिकचा दुस्वास करणं त्यांनी सुरू केलं असावं. पण या सगळ्या प्रकरणामध्ये वाल्मिकच्या जीवाचं काहीही बरं वाईट झालं तर काय होऊ शकतं त्या शक्यता आपल्याला तपासून पाहायच्या आहेत. समजा वाल्मिकच्या जीवाचं काहीही बरं वाईट झालं तर सर्वाधिक अडचणीत हे या क्षणाला धनंजय मुंडे येतील, जे महाराष्ट्राचे विद्यमान मंत्री आहेत. विरोधक त्यामुळे धनंजय मुंडेंचा राजीनामा मागतील, जो ते आत्ताही मागतायत. पण जर वाल्मिकला काही वर खा-, झालं बरं वाईट तर राजीनामा मागण्याच्या भूमिकेला अधिक धार येईल. दुसऱ्या बाजूला महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेबाबत प्रश्न उपस्थित राहतील, कारण वाल्मिक पोलीस कस्टडीमध्ये आहे, पोलीस कोठडीत आहे. या प्रकरणाची झळ ही मंत्री पंकजा मुंडे यांना सुद्धा बसू शकते, हे नाकारून चालणार नाही. राज्यामध्ये वंजारी समाज मोठ्या प्रमाणात आहे आणि त्या समाजाची तीव्र प्रतिक्रिया ही वाल्मिकच्या तब्येतीचं काहीही बरं वाईट झालं तर स्पष्टपणे उमटू शकते.
हे पहा, ह्या सर्व गोष्टी सर्व सर्व लोकांना माहीत आहेत, मुख्यमंत्र्यांना माहीत आहेत, उपमुख्यमंत्र्यांना माहीत आहेत. कोणाचा राजकीय वरदहस्त वाल्मिक कराडला होता. गेले चाळीस गेले चार वर्ष बीड जिल्ह्याचे पालकमंत्री असताना धनंजय मुंडेंनी आपले सर्व अधिकार हे वाल्मिक कराडला दिलेले होते. कार्यकारी पालकमंत्री म्हणून त्यांचा उल्लेख वर्तमानपत्रात होत होता. हे सगळं बीड जिल्ह्याने पाहिलेलं आहे आणि हे पक्षश्रेष्ठींनाही हे सगळे ह्या सगळ्या गोष्टी ज्ञात आहेत. त्याच्यामुळे <clears throat> पक्षश्रेष्ठींच्या पासून काही लपवून ठेवलेलं नाही आहे.
तसे माननीय विजय वडेट्टीवार बोलायला हुशार आहेत, पण अशा पद्धतीचा छोटा आका आणि मोठा आका हे पहिल्यांदाच तुमची सर्वांची भाषा मी आज ऐकतोय. का कुणाचा एन्काउंटर आणि कुणाचा काय, हे अशा गोष्टी नाही आहेत. एक तर पोलीस प्रशासन, सी I D हे अतिशय व्यवस्थितपणानं तपास करते आहे.